आता आपण आलो आहो लाडकी येथे श्री संत महासती अनुसया माता मंदिरात. आता आपण देवीचे एक भजन ऐकूया.
उधे गंबे उधे, उधे गंबे उधे, उधे गंबे उधे. हो उदे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संभळ. फुलवितो ड्युटीची दीपकडी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. उधे गंबे उधे, उधे गंबे.
घेते मी आईचं. सकाळी उठून दर्शन घेते मी आईचं. माहूर शिखरी मंदिर माझ्या आईचं. माहूर शिखरी मंदिर माझ्या देवीचं. सकाळी उठून दर्शन घेते मी आईचं. सकाळी उठून दर्शन घेते मी आईचं. माहूर शिखरी मंदिर माझ्या आईचं. माहूर शिखरी मंदिर माझ्या देवीचं. अनसुयेला पती सेवा पूजित भवानी महादेवा, पूजित भवानी महादेव. तुझ्या सारखे व्रत ग नाही कुणाच, तुझ्या सारखं व्रत ग नाही कुणाच. माहूर शिखरी मंदिर माझ्या आईच. माहूर शिखरी मंदिर माझ्या आईच. सकाळी उठून दर्शन घेते मी आईच. सकाळी उठून दर्शन घेते मी आईच. माहूर शिखरी मंदिर माझ्या देवीच. माहूर शिखरी मंदिर माझ्या आईच. एकनिष्ठा तुझा भाव पती हाची महादेव, पती हाची महादेव, पती
सामर्थ्य आई
तुझ्या गुणात. एवढे सामर्थ्य आई तुझ्या गुणात. माहूर शिखरी मंदिर माझ्या आईच. माहूर शिखरी मंदिर माझ्या देवीच. सकाळी उठून दर्शन घेते मी आईच. सकाळी उठून दर्शन घेते मी आईच. माहूर शिखरी मंदिर माझ्या देवीच. माहूर शिखरी मंदिर माझ्या आईच. मावली पावन पतिव्रता.